Intimate wash हा विषय जितका मुलांसाठी गरजेचा आहे तितकाच मुलींसाठी सुद्धा गरजेचा आहे, कारण लैंगिक स्वच्छतेसाठी, सेक्शुअल हायजीनसाठी intimate wash हा खूप महत्त्वाचा आहे. असं केल्याने अनेक प्रकारचे संसर्ग टाळता येतात. मात्र अनेक पुरुष आणि महिला माहिती अभावी हे करत नाही किंवा मग टाळाटाळ करतात. पण बऱ्याचदा काय होतं, कित्येक स्त्री पुरुष मेडिकलमध्ये काही प्रोडक्ट खरेदी करून आपल्या प्रायव्हेट पार्टची स्वच्छता करायला आणतात आणि भलतंच काहीतरी होऊन बसतं. म्हणूनच intimate wash म्हणजे काय, ते कसं केलं जातं आणि ते का आवश्यक आहे, अशा सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत, तेही Dr.Umesh Mundada यांनी सांगितलेल्या सल्ल्यानुसार. कारण Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य ब्रांच देखील आहे. मित्रमैत्रिणींनो, intimate wash ही एक प्रकारची स्वच्छतेची प्रक्रिया आहे. यामध्ये तुम्ही तुमचे प्रायव्हेट पार्ट आणि आजूबाजूची जागा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने स्वच्छ करता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ विशेषतः अशा महिलांसाठी आणि पुरुषांसाठी आहे जे आपल्या प्रायव्हेट पार्टची काळजी घेत नाही. पुरुषांच्या लिंगासोबतच महिलांची योनी स्वच्छ असली तर संभोगास चैतन्य येते. इथे पती किंवा पत्नी या दोघांपैकी कुणा एकालाच दोष देऊन चालत नाही. आपण अशी चांगल्याची अपेक्षा करतो तसं चांगलं शोभेल अशी वागणूक सुद्धा आणि राहणीमानही असलं पाहिजे. ही गोष्ट पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही लागू होते. महिलांनी आपल्या प्रायव्हेट पार्ट भोवती असलेले केस व्यवस्थित काढावे. अनेक महिलांना ते केस तसेच ठेवायची सवय असते, मात्र मासिक पाळीत या केसांचा किती त्रास होतो हे काही वेगळं सांगायची गरज नाही. तर दुसरीकडे काही महिलांना इतक्या जागृत असतात की त्या आपले प्रायव्हेट पार्ट नेहमी स्वच्छ ठेवतात, पण त्यामध्येही काही चुका घडतात. पहिली चूक म्हणजे योनी मार्गाला आतमधून स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ पाणी वापरू शकता, पण महिला बाजारात मिळणारे काही वजायनल प्रोडक्ट वापरतात ज्यामध्ये योनीचा पीएच असंतुलित होतो. योनी मार्गात घाण बॅक्टेरियासोबत असे बॅक्टेरिया सुद्धा असतात जे योनीसाठी अत्यंत गरजेचे असतात. वजायनल प्रोडक्ट वापरल्याने ते चांगले बॅक्टेरिया सुद्धा निघून जातात आणि योनीचा पीएच बिघडतो. या संक्रमणाचा धोका वाढतो. याने संक्रमणाचा धोका वाढतो. दुसरी चूक म्हणजे काही महिलांना आपले प्रायव्हेट पार्ट सुंदर दिसावे यासाठी त्या ब्लिचिंग करतात, पण ब्लिचिंगमध्ये काही हानिकारक केमिकल असतात ज्याने तुमची त्या जागेची स्किन जळू शकते आणि आणखी काळी देखील पडू शकते. कारण प्रायव्हेट पार्टची त्वचा ही अतिशय संवेदनशील असते. म्हणूनच प्रायव्हेट पार्ट स्वच्छ करताना साबण फक्त वरच्या भागात लावावी. साबण गर्भाशयाच्या फार आतपर्यंत जाणार नाही याची दक्षता घ्यावी.
आपल्या इंटिमेट भागाच्या स्वच्छतेसाठी असे साबण, केमिकल टाळा ज्याने त्वचा कोरडी पडते. यासोबतच महिला आपल्या प्रायव्हेट पार्टवर परफ्यूम, अत्तर लावतात, जे फार चुकीचं आहे. यामुळे तुमच्या प्रायव्हेट भागाला नुकसान होऊ शकते. किंबहुना तुम्ही अंतर्वस्त्रावर परफ्यूम लावू शकता. त्यासाठी अंतर्वस्त्रावर कमरेच्या भागाला परफ्यूम लावणे सर्वात जास्त सुरक्षित आहे. तिथे काही नुकसान होत नाही आणि सुगंधही दरवळतो. यानंतरची चूक म्हणजे अशा अनेक महिला आहेत ज्या लघवी झाल्यावर आपले प्रायव्हेट पार्ट स्वच्छ न करता तसंच अंतर्वस्त्र घालून बाहेर येतात, याने अंतर्वस्त्र सारखे ओले होऊन खराब होते आणि दुर्गंध पसरतो. म्हणूनच लघवी झाल्यानंतर प्रायव्हेट पार्ट स्वच्छ ठेवण्यासाठी टॉयलेट पेपरचा वापर करावा. जितकी स्वच्छता पाळता येईल तेवढे तुमचे वैवाहिक जीवन आणि वैयक्तिक जीवन सुखकर होईल. महिलांनी प्रायव्हेट भागासाठी कायम मऊ आणि कोरडे अंतर्वस्त्र घालावे. तसेच अंघोळ झाल्यावर त्या भागास पूर्णपणे कोरडे करून मगच वस्त्र घालावे, ज्याने गुप्तांगाभोवती ह्युमिडिटी वाढत नाही. पुरुषांनाही या गोष्टी लागू होतात. बॅक्टेरिया आणि बुरशी पुरुषांच्या अंतर्गत भागात संसर्ग पसरवतात, ज्यांचा लैंगिक जीवनावर परिणाम होतो. जर तुम्हाला निरोगी लैंगिक जीवन जगायचे असेल तर इंटिमेट वॉशची सवय लावा. केवळ संभोग करण्यापूर्वी किंवा नंतर वॉश आवश्यक नाही. तुम्ही दैनंदिन जीवनातही इंटिमेट वॉश करत राहा. तुमच्या लैंगिक आयुष्यात ही स्वच्छता खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण तुमच्या लैंगिकतेविषयीच्या मानसिकतेमध्ये जोपर्यंत सात्विकता येत नाही तोपर्यंत तुम्हाला त्यावर समाजामध्ये बोलण्यास लाजच वाटणार आहे. त्यामुळे पुरुष असो किंवा महिला असो, लैंगिकता नेहमी सात्विक भावनेने बघा. प्रश्न विचारण्याची हिंमत आपोआप येईल. तुमच्या याच प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, त्यामुळे न लाजता डॉक्टरांचा सल्ला घ्या. आज महिला आणि पुरुषांच्या इंटिमेट हायजीन बाबतची माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याबाबत अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आम्ही नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ किंवा तुम्ही थेट क्लिनिक गाठून डॉक्टरांशीही संपर्क साधू शकता. धन्यवाद.